लाडक्या बाप्पाचे आगमन, गणेश स्थापनेसाठी असा आहे शुभ मुहूर्त. गणेशोत्सवाचे सर्वांनाच वेध लागले आहेत. गणेश चतुर्थी ही भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला साजरी केली जाते. यंदा बाप्पाच्या स्थापनेसाठीचा शुभ मुहूर्त, शुभ संयोग आणि तिथी याविषयी जाणून घेऊया. पंचांगानुसार गणेश चतुर्थी ही भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला साजरी केली जाते. यंदा ही तिथी 7 सप्टेंबरला असणार आहे. पंचांगानुसार गणेश चतुर्थीचा शुभ मुहूर्त हा 2 तास 31 मिनिटाचा असणार आहे. परंतु राहू काळ वगळता हा दिवस अतिशय शुभ असेल. सकाळी 11:54 ते 12:54 अभिजित मुहूर्त आहे. दुपारी 12:34 सर्वार्थ सिद्धी योग सुरू. 9:10 ते 10:35 पूजा करू नये, हा काळ राहू काळ असेल. सकाळी 8 ते 9:33 शुभ वेळ, 8 ते 9:10 शुभ चौघडिया स्थापना पूजा. दुपारी 12:38 पासून 2:11 पर्यंत चल आणि सामान्य काळ राहील. गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करून पूजा आणि अर्चना करा. गणेश चतुर्थीपासून पुढील 10 दिवस अनंत चतुर्दशीपर्यंत ganeshosav सुरू राहील. 17 सप्टेंबरला लाडक्या बाप्पाच्या मूर्तीचे विसर्जन होईल. या काळात ज्येष्ठ गौरी आवाहन, पूजन आणि गौरी विसर्जनही केले जाईल. 5 दिवसांच्या गणपतीचे 12 सप्टेंबरला विसर्जन केले जाईल. Sagar डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.